घरफोडी करणा-या सराईतास अटक करून तपासामध्ये गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात उपनगर पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ला यश आलं. उपनगर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्यातील फिर्यादी सुनील बाबूराव गोडसे, वय वर्ष 54, राहणार शिकरेवाडी, नाशिक रोड यांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिलेली होती. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारच्या सुमारास ते त्यांच्या घराच्या दरवाजाला कुलूप लावून कामानिमित्त बाहेर गेलेले होते. कोणीतरी अज्ञात चोरट्यानं दरवाजाचा लॉक तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील सोने आणि रोख रक्कम चोरी करून नेली आहे, अशी फिर्याद त्यांनी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये दिलेली होती. यानुसार पुढील तपास उपनगर पोलीस ठाणे करणार होते. गुन्ह्याचं स्वरूप पाहता दिवसा घरफोडी झाली असून अत्यंत धाडसी चोरी असल्यानं नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा आणि उपनगर पोलीस ठाणे यांना वेळोवेळी सूचना केलेल्या होत्या. तसेच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांनी सुद्धा सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत वेळोवेळी सूचना व मार्गदर्शन केलं. या गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 आणि उपनगर पोलीस ठाणे यांची टीम जवळपास 50 CCTV कॅमेरे तपासून तांत्रिक आणि गोपनीय माहिती प्राप्त करून हा गुन्हा हडपसर रामटेकडी पुणे येथील सराईत घरफोडी करणारा लखन सिंग दुधाणे आणि त्याचा साथीदार यांनी केला असल्याची माहिती मिळवली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे आणि टीम यांनी अहोरात्र मेहनत करून गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी लखनसिंग राजपूत सिंग दुधाणे, वय वर्ष 36, राहणार रामटेकडी, हडपसर, पुणे याला ताब्यात घेऊन उपनगर पोलीस स्टेशन येथे हजर केलं. उपनगर स्टेशनचे प्रभारी अधिकारी जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी या आरोपीला गुन्ह्यामध्ये अटक करून पोलीस कोठडी मंजूर करून घेतली आहे. पोलीस कोठडी दरम्यान आरोपीने सदरचा गुन्हा त्याच्या साथीदार रविसिंग श्यामसिंग कल्याणी, राहणार रामटेकडी, हडपसर, पुणे याच्यासोबत मिळून केला असल्याचं सांगितलं. या गुन्ह्यातील चोरी केलेले सोने, रोख रक्कम याबाबत काही एक समाधानकारक माहिती देत नसल्यानं उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक आणि युनिट क्रमांक 2चे अंमलदार यांनी तपासाचं कौशल्य वापरून वेळोवेळी आरोपीसह पुणे येथे तपासकामी जाऊन मानवी कौशल्याचा वापर करून गुन्ह्याचा सखोल तपास करून आरोपीने चोरी करून मिळालेले रोख रक्कम आणि चोरी केलेल्या सोन्यापैकी एकूण 4,64,000 रुपयाचे 53 ग्रॅम सोन्याचे लगड आणि दागिने तसेच 4 लाख रुपये रोख रक्कम असे 8,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरचे दोन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी 40 ते 50 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2चे प्रशांत बच्छाव, उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवान तसेच पोलीस शिपाई जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, पंकज करपे तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक काळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेळके, गांगुर्डे, सोनार, शिंदे, महाजन, पोलीस हवालदार पाटील, पोलीस शिपाई खांडबहाले, पोलीस शिपाई मते अशांनी संयुक्तरित्या केली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोनवणे करतात.